सध्या 90 ते 92 हजार रुपये प्रति तोळा या दरानं मिळणारं सोनं वर्षभरानंतर 55 ते 57 हजार रुपये प्रति तोळा या दरानं मिळेल असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुमची रिॲक्शन कदाचित अशी असेल की छ्या, काहीही काय, हे शक्यच नाही आहे. तुमची ही रिॲक्शन खरं तर स्वाभाविक आहे, कारण माझ्या बायकोला सुद्धा मी जेव्हा हे सांगितलं तेव्हा तिचीही प्रतिक्रिया हीच होती. असो, पण मी खरंच गंमत करत नाही आहे, कारण हे खरंच होऊ शकतं. अमेरिकेच्या मॉर्निंग स्टार या फायनान्शियल सर्व्हिसेसचे अर्थविश्लेषक जॉन मिल्स यांनी हा दावा केला आहे. जॉन मिल्स यांनी हा अंदाज नेमका कशाच्या आधारावर वर्तवला आहे किंवा त्यांनी सोन्याच्या दरासंदर्भातली निरीक्षणं त्यांची काय आहेत याबाबत मी या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहेच. पण सोन्याचा हा दर नेमका कसा ठरतो, हा दर कोण ठरवतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विविध देशांकडून सोन्याच्या खरेदीचं, खरं तर विविध देशांकडून म्हणण्यापेक्षा या देशांच्या मध्यवर्ती बँकांकडून सोन्याच्या खरेदीचं नेमकं कारण काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी विनोद तळेकर. NDTV मराठीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपण पाहताय चर्चेतली बातमी. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या किमतीनं न भूतो न भविष्यती अशी उसळी घेतली आहे. म्हणजे सोन्याच्या किमतीनं प्रतितोळा 90 हजारांचा टप्पा ओलांडून आता वेगानं लाखाच्या दिशेनं आगेकूच सुरू केली आहे. आगामी लग्नसराई म्हणजे भारतापुरताच विषय जर पकडला तर आगामी लग्नसराई, जागतिक स्तरावरील आर्थिक अस्थिरता आणि चीननं गेल्या 2-5 वर्षात केलेली सोन्याची बेसुमार खरेदी पाहता अवघ्या महिन्याभरातच सोनं कदाचित प्रतितोळा 1 लाखाचा टप्पा पार करेल असा अंदाज आपण अनेक बुलियन एक्सपर्ट्सकडून ऐकला असेल, टीव्हीवर ऐकला असेल, टीव्हीवर पाहिला असेल, पेपरमध्ये वाचला असेल. ते एका अर्थाने खरं पण आहे. गेल्या 9 महिन्यात सोन्याची दरवाढ फार वेगानं झाली आहे, त्यामुळे हे असे अंदाज वर्तवले जात आहेत. म्हणजे पहा, प्रति तोळा 50,000 रुपये जेव्हा सोनं होतं आणि ते सोनं 75,000वर प्रतितोळा जाण्यासाठी साधारण वेळ किती लागला होता तर तब्बल 48 महिने लागले होते. म्हणजे सोनं 50,000 रुपये प्रतितोळा होतं, ते 75,000 रुपये प्रतितोळा होण्यासाठी 48 महिने म्हणजे 4 वर्ष गेली. पण सोनं 75,000वरून आता 90,000पर्यंत प्रतितोळा पोहोचण्यासाठी किती काळ लागला तर फक्त 9 महिने. म्हणजे पहिले 25,000 वाढण्यासाठी 4 वर्ष गेली आणि आता 15,000 वाढण्यासाठी 9 महिन्यातच ते वाढले आणि त्यामुळे कदाचित 1 लाख सहज पार होईल असा अंदाज वर्तवला जातोय.
यावरून तुम्हाला कल्पना पण येईल की सोनं गेल्या वर्षभरात, साधारण वर्ष पण नाही, 6 महिने पाऊण वर्षात किती वेगानं वाढलंय. आता तुम्ही म्हणाल याचं कारण काय? तर सोन्याच्या दरवाढीची कारणं तशी बरीच आहेत. त्यापैकी प्रमुख कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेली युद्धजन्य परिस्थिती. दुसरं कारण म्हणजे अमेरिकेत ट्रम्प यांचं सत्तारोहण आणि त्यांच्या निर्णयामुळे निर्माण झालेली आर्थिक अस्थिरता. या अस्थिरतेमुळे काय होतं तर जगभरातले देश किंवा मोठे गुंतवणूकदार त्यांना असं वाटतं की व्यापार किंवा देशोदेशीच्या या शेअर बाजारातून आपल्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळेल याची खात्री वाटत नाही आणि त्यामुळे ते खात्रीशीर अशा सोन्यात गुंतवणूक करायला प्राधान्य देत आहेत. त्यामुळे सोन्याची मागणी वाढते आणि त्याचा परिणाम सोन्याची किंमत वाढण्यात होतो. याशिवाय आणखी एक कारण आहे सोने दरवाढीचं, ते म्हणजे चीन. सध्या चीननं सोनं खरेदी करण्याचा जणू धडाका लावलाय की काय अशी परिस्थिती आहे. नुकत्याच सरलेल्या मार्च महिन्यात, म्हणजे आता आपण एप्रिलमध्ये बोलतोय, मार्च महिन्यात चीननं किती सोनं खरेदी केलं असेल तर थोडं थोडकं नव्हे, तब्बल 5 टन सोन्याची खरेदी चीननं एका महिन्यात केली आहे. तसं बघायला गेलं तर 21व्या शतकाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे 2000 सालापासूनच चीननं सोने खरेदी वाढवली. साधारण 2000च्या सुमारास चीनकडे सोनं किती होतं तर 500 टनपेक्षा कमी सोनं चीनच्या रिझर्व्हमध्ये म्हणजे गोल्ड रिझर्व्हमध्ये होतं. राखीव साठ्यात 500 टनांपेक्षा कमी सोनं होतं 2000 सालात. त्यानंतर सातत्यानं चीननं आपल्या सोन्याचा साठा वाढवत नेला. चीननं सोने खरेदीचा वेग वाढवला. साधारण 2029 सालानंतर हा वेग त्यानं वाढवला. चीननं 2019 साली, माफ करा मी 2029 म्हटलं, 2019 यानंतर चीननं खरेदी वाढवली. 2019 साली चीनकडे सोनं होतं 1950 टन इतकं, म्हणजे जवळपास 2000 टन, 1950 टन इतकं सोनं होतं. 2022 साली चीननं सोन्याचा तो साठा 2010 टनांवर नेला, म्हणजे 60 टन त्यांनी 2 वर्षात खरेदी केली. आणि शेवटची जी आकडेवारी जाहीर झाली त्यानुसार ऑक्टोबर 2024मध्ये चीनकडे किती सोनं आहे तर 2280 टन सोनं चीनकडे आहे. आता हे सोनं किती आहे याची जर तुलना भारताशी करायची झाली तर भारताकडे सध्या सोनं आहे 876 टन, म्हणजे भारताच्या जवळपास तिप्पट 3.5 पट सोनं चीनकडे सध्या आहे. आणि हे पाहता चीनची सोनं खरेदी किती मोठी आहे लक्षात येतं. चीनच्या सोनं खरेदीच्या बाबतीत सांगायचं झालं तर अलीकडच्या काळात म्हणजे 2023 साली चीननं एकाच वर्षात किती सोनं खरेदी केलं होतं तर 224.88 टन, 224 टन, 224.88 टन म्हणजे 225 टन जवळपास सोनं खरेदी केलं होतं. आता हा प्रश्न आपल्याला पडेल की चीन इतकं सोनं सगळं खरेदी करतोय, कारण काय? चीनला कशाला इतकं सोनं हवंय?
तर चीनला हे सोनं अशासाठी हवं आहे की चीनला अमेरिकेच्या US treasury bond म्हणजे अमेरिकेच्या कर्जरोख्यांमध्ये चीननं मोठी गुंतवणूक केली आहे. ती गुंतवणूक चीनला कमी करायची आहे. का करायची ते सांगतो. सध्या जपानच्या खालोखाल चीनकडे अमेरिकेचे सर्वाधिक कर्जरोखे आहेत. कर्जरोखे म्हणजे काय, तर आपल्या वाढत्या प्रशासकीय किंवा भांडवली खर्चाची तरतूद करण्यासाठी एखादा देश जागतिक बाजारात त्यांच्या मध्यवर्ती बँकेमार्फत कर्जरोखे आणत असतो. म्हणजे आपली रिझर्व्ह बँक पण तशा स्वरूपाचे बॉन्ड्स, आपण बॉन्ड्स हा शब्द ऐकला असेल, डेट बॉन्ड्स म्हणतात त्यांना, तर ते कर्जरोखे आणले जातात. विविध देश ते कर्जरोखे खरेदी करतात आणि अमेरिका ज्या वेळेला फेडरल डेट बॉन्ड्स आणतो त्यावेळेला त्या बॉन्डवर अक्षरशः उड्या पडतात, ते खरेदी केले जातात मोठ्या प्रमाणावर आणि त्या माध्यमातून जो पैसा किंवा जो निधी उभा राहतो तो त्या कर्जरोखे जारी करणाऱ्या देशाला मिळतो. म्हणजे अमेरिकेनं जर कर्जरोखे काढले आणि ते इतर देशांनी विकत घेतले तर तो जो पैसा उभा राहतो तो अमेरिकेला मिळतो. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं तर एखादी कंपनी जेव्हा आपला बिझनेस वाढवण्यासाठी जशी शेअरच्या माध्यमातून निधी गोळा करते तसा हा प्रकार असतो. सध्या 759 बिलियन US dollars, मी चुकत नाही आहे, 759 बिलियन US dollars इतक्या किमतीचे अमेरिकेचे कर्जरोखे चीनकडे आहेत. म्हणजे किती आहेत ते समजून घेऊया. सध्या भारतीय अर्थव्यवस्था ही 4 ट्रिलियन डॉलर्सच्या आसपास आहे. म्हणजे भारताच्या, म्हणजे तुम्ही ऐकलंही असेल मोदींकडनं की आपल्याला 8 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था करायची आहे. महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांकडनं आपण ऐकतो की 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करायची आहे. तर सध्या भारताची अर्थव्यवस्था ही 4 ट्रिलियन डॉलर्स इतका त्याचा व्हॉल्यूम आहे, तितकी त्याची व्याप्ती आहे. म्हणजे भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेचे जर 5 भाग केले तर त्यातल्या एका भागा इतक्या रकमेचे अमेरिकन कर्जरोखे हे चीनकडे आहेत. म्हणजे तुम्हाला यावरून कल्पना येईल की अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत किती मोठ्या प्रमाणावर चीनचा पैसा आहे. म्हणजे उद्या जर अमेरिकेची अर्थव्यवस्था अडचणीत आली तर त्याचा फटका चीनला बसेल, हे सोपं गणित आहे, म्हणजे तुम्हाला हे कळायला हरकत नाही. कारण कर्जरोख्याच्या माध्यमातून चीनचा पैसा अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत मोठ्या प्रमाणात गुंतून आहे. आणि सध्याची ट्रम्प सरकारची वाटचाल, त्यांचे आर्थिक बाबतीतले निर्णय पाहता अमेरिका कदाचित नजीकच्या भविष्यकाळात आर्थिक अडचणीत येईल असं चीनला वाटतंय. त्यामुळे चीन अमेरिकी कर्जरोख्यातला हा पैसा बाहेर काढू इच्छित आहे. त्यामुळे ते कर्जरोखे विकून तो पैसा तो चीन सोन्यामध्ये गुंतवत आहे. त्यामुळे होतंय काय, तर चीननं सोने खरेदीची घोषणा केली, म्हणजे गेल्या काही वर्षांपासून चीननं ज्या पद्धतीनं सोने खरेदी केली त्यामुळे चीन हा सगळ्यात मोठा ग्राहक जगभरातला झाला आहे. त्यामुळे होतं असं की चीननं सोने खरेदीची घोषणा केली की सोन्याचे भाव एकदम वाढतात आणि 2019 पासून चीन सातत्यानं सोनं खरेदी करतोय. त्यामुळे सोनं चीन खरेदी करणार अशी टेंडन्सी बाजारात पसरली आहे. त्यामुळे सोन्याचे दर सातत्यानं वाढतात आणि चीन सातत्यानं सोनं खरेदी करतोय. आपण आकडे पण पाहिले.
पण गेल्या वर्षी सोनं खरेदीचे चीनचे आकडे जर पाहिले तर असं लक्षात येतं की चीननं आता सोने खरेदीबाबत आपला हात आखडता घेतला आहे, सोन्याची खरेदी कमी केली आहे. गेल्या वर्षी म्हणजे 2024 साली चीन हा सर्वाधिक खरेदी करणारा, सोनं खरेदी करणारा देश नव्हता, तर तो देश होता पोलंड. पोलंडनं 2024 साली म्हणजे गेल्या वर्षी 89.54 टन सोनं खरेदी केलं, म्हणजे साधारण 90 टन म्हणूया आपण. त्या खालोखाल तुर्कीनं 74.79 टन इतकं सोनं खरेदी केलं. तिसरा मोठा खरेदीदार भारत होता. भारतानं 72.60 टन सोनं खरेदी केलं, तर चीननं गेल्या वर्षी अवघ्या 44.17 टन इतक्यात सोन्याची खरेदी केली. म्हणजे 2023 साली चीननं 224.88 म्हणजे 225 टन जवळपास सोन्याची खरेदी केली आपण म्हणू. आणि त्यानंतर दुसऱ्याच वर्षी म्हणजे 2024 साली तो चीन अवघं 44.17 टन इतकंच सोनं खरेदी करतोय. यावरून आपल्या लक्षात येतं की चीननं सोन्याची खरेदी आता कमी केली आहे. आता हेच धोरण चीननं या वर्षी आणि पुढच्या वर्षी जर कायम ठेवलं तर जागतिक स्तरावरची सोन्याची मागणी एकदम घटेल आणि सोन्याचे दर घसरू शकतील. ही झाली सोन्याच्या दरातल्या चढ उताराची एक बाजू. आणि आता येऊयात अमेरिकेच्या मॉर्निंग स्टार या फायनान्शियल सर्व्हिसेसचे अर्थविश्लेषक जॉन मिल्स यांच्या दाव्याकडे, मी जे सुरुवातीला या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं तिथे. मिल्स म्हणतात पुढच्या वर्षभरात सोन्याचे दर हे 38 ते 40 टक्क्यांनी घटून सोनं आता जे 90 हजारांच्या आसपास आहे ते 55 ते 57 हजार रुपये प्रति तोळा या दरापर्यंत येईल. आणि मिल्स आपल्या या दावाच्या पुष्टीसाठी पुढील कारणं देत आहेत. ती कारणं पण मी तुम्हाला सांगतो. कारण क्रमांक 1, सध्या मागणी वाढल्यानं सोन्याचा पुरवठा वाढला आहे, त्यामुळे किमती वाढल्या. कारण काय, सध्या मागणी वाढल्यानं सोन्याचा पुरवठा वाढला आहे आणि त्यामुळे किमती वाढल्या. म्हणजे सोन्याची मागणी वाढली की सोन्याचं उत्खनन अधिक होतं. चीनसारख्या देशाने गेल्या काही वर्षात सोन्यात आणि सोन्यामध्ये अधिक गुंतवणूक सुरू केल्याने ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका खंडातले हे देश आहेत ते सोनं उत्पादक देश मानले जातात. ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका खंडातले अनेक देश आहेत. तर या देशांनी काय केलं, सोनं उत्पन्न म्हणजे सोनं उत्पादन वाढवायला सुरुवात केली, सोन्याचं उत्खनन वाढवलं. शिवाय मागणी वाढल्यानं जुनं सोनंसुद्धा रिसायकल होण्याचं प्रमाण वाढतं. आता बाजाराचं एक साधं तत्व आहे की पुरवठा वाढला की दरही घसरतात. तसंच सोन्याच्या बाबतीत होईल असं मिल्स म्हणतात. म्हणजे सोन्याची मागणी वाढली म्हणून पुरवठा वाढला आहे, उत्खनन वाढलं आहे आणि पुरवठा वाढला आहे म्हणून मग आता दर घसरणार. हा एक साधा सोपा त्यांचा दावा आहे. कारण क्रमांक 2, येत्या वर्षभरात सोन्याच्या मागणीत घट होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल सोन्याची मागणी वाढल्यानं पुरवठा वाढेल असंही एकीकडे तुम्ही म्हणताय आणि परत म्हणताय सोन्याच्या मागणीत घट होईल, हे कसं काय, हे कॉन्ट्रडिक्शन कसं काय? तर ही दोन्ही विधानं खरी आहेत. म्हणजे गेल्या काही वर्षापासून सोन्याची मागणी वाढलेलीच आहे, आपण बघतोय, पण सध्या ती परमोच्च स्तरावर आहे. गेल्या वर्षी 2024 साली विविध देशांनी एकूण मिळून 1045 टन इतकं सोनं जागतिक बाजारातून खरेदी केलं आहे. पण नुकताच वर्ल्ड गोल्ड काउन्सिलनं एक सर्वे केला आणि या सर्वेमध्ये त्यांनी सोनं खरेदीवर देशांची सोनं खरेदीदार असलेले जे देश आहे त्या देशांची मतं जाणून घेतली सोने खरेदीबाबतची, म्हणजे त्यांचे पुढचे प्लान्स त्यांनी जाणून घेतले की तुम्हाला आतापर्यंत तुम्ही मोठे खरेदीदार होतात, आता पुढच्या काळात तुम्ही कसं काय करणार आहात. तेव्हा यापैकी बहुतांश देशांच्या मध्यवर्ती बँकांनी असं सांगितलं की यंदा आणि पुढच्या वर्षी आम्ही सोनं खरेदी करणार आहोत, पण ते कमी करणार आहोत किंवा अजिबातच करणार नाही, असंही अनेक बड्या खरेदीदार देशांनी सांगितलंय. आता जर असं होणार असेल की जे खरेदी करणार आहेत त्यांनीच आपला हात आखडता घेतलाय, चीनसारखे किंवा पोलंडसारखे, तुर्कीसारखे, तर आपोआपच मागणीत घट होणार आणि सोन्याचे दर कोसळणार. हा साधा नियम आहे. आता कारण क्रमांक 3, सोन्याची प्रतितोळा किंमत सध्या परमोच्च स्तरावर आहे, त्यामुळे सोनं पुढच्या काळात कमी होईल. आता हे कसं काय? तर साधी गोष्ट आहे. एखाद्या गोष्टीने आपला परमोच्च बिंदू गाठला, तिथे काही काळ स्थिरता येते आणि तिथून मग परत घसरणीला सुरुवात होते. सध्या सोनंसुद्धा त्याच्या किमतीच्या अगदी सर्वोच्च पातळीवर आहे. इतकं की 2024 साली सोन्याचे व्यवहार सरासरीपेक्षा 32% अधिक झाले. म्हणजे समजा एरवी दरवर्षी 100 सोन्याचे व्यवहार होतात, तर 2024 साली किती झाले तर 132 झाले, म्हणजे 32% ते व्यवहार वाढले. म्हणजे एकतर सोन्याची किंमत सर्वोच्च पातळीवर आहे आणि दुसरं म्हणजे खरेदीचे व्यवहारसुद्धा सर्वोच्च पातळीवर आहेत. दोन्ही सध्या सर्वोच्च पातळीवर आहेत, त्यामुळे पुढे यात घसरण येणार हे नक्की आहे. शिवाय आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे सोन्याचे दर वाढल्यानं गोल्ड ETF, तुम्ही नाव ऐकलं असेल, गोल्ड ETF फंडातली म्हणजे गोल्ड ETFमधली गुंतवणूक वाढली आहे. म्हणजे प्रत्यक्ष गोल्ड खरेदी करण्यापेक्षा, म्हणजे गोल्ड ETF म्हणजे काय असतं तर प्रत्यक्ष सोनं खरेदी न करता गोल्ड ETFच्या माध्यमातून सोन्यात गुंतवणूक करणं. म्हणजे प्रत्यक्ष सोनं खरेदी केलं तर ते ठेवण्याचा आणि सांभाळण्याचा ताप असतो, त्यापेक्षा गोल्ड ETFमधले व्यवहार हे कागदोपत्री असतात. फक्त सोनं खरेदी केल्याचं एक व्हर्च्युअली तुम्हाला मानायचं असतं आणि त्या बदल्यात तुम्ही पैसे देऊन ते गोल्ड ETF खरेदी करता. म्हणजे एक तोळ्याचे गोल्ड ETF तुम्ही समजा खरेदी केले तर आत्ता ते 90-92 हजार जे काय दर आहेत त्याला ते मिळतील. म्हणजे प्रत्यक्ष सोनं खरेदी न करता ते ETFमध्ये खरेदी करायचं, त्यामुळे ETFला पसंती वाढते आहे.
आणि त्यात गुंतवणूक वाढते आहे. पण आता गोल्ड ETFमध्ये सुद्धा गुंतवणूक करू नका असं सुद्धा गुंतवणूक तज्ज्ञ सांगतात, कारण सोन्याचे भाव परमोच्च पातळीवर पोहोचलेले आहेत, भाव कधीही कोसळतील असं बहुतांश बड्या ब्रोकरेज फर्म्सचं म्हणणं आहे. मी म्हणत नाही आहे, तर शेअर मार्केटमधल्या मोठमोठ्या ब्रोकरेज फर्म्स आहेत त्यांचं म्हणणं आहे की आता ETFमध्ये फार गुंतवणूक करू नका, कारण सोनं सर्वोच्च पातळीवर आहे, कधी पण ते घसरू शकतं, त्याचे दर कोसळू शकतात आणि तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे वेट अँड वॉच अशी भूमिका ठेवा असा सल्ला बहुतेक ब्रोकरेज फर्म्स देत आहेत. तर सोन्याचे दर कमी व्हायला ही काही प्रमुख कारणं आहेत. थोडक्यात काय, तर गेल्या काही वर्षांपासून सोनं खरेदी करणारे देश आता सोन्यात गुंतवणूक करण्याबाबत हात आखडता घ्यायला त्यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळे जॉन मिल्स म्हणतायत त्याप्रमाणे सोन्याचे दर खरोखरच पुढच्या वर्षभरात कमी होऊ शकतात. आणि हा व्हिडिओ, ही बाब महत्त्वाची आहे, हा व्हिडिओ तुम्हाला फक्त सोन्याच्या किमतींच्या सद्यस्थितीबाबत, त्याचे दर का वाढत आहेत, त्याचे दर का कोसळतील याबाबतची माहिती देण्यासाठीच आहे. सोनं खरेदी करा किंवा करू नका याचा सल्ला देण्यासाठी नव्हे, हे मी आवर्जून सांगतो आणि इथेच थांबतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आवडला असेल तर तो शेअर करा आणि आमच्या यूट्यूब, फेसबुक आणि एक्स हँडलला फॉलो करा. धन्यवाद.